नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Saikrishna Education Care या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये काळ आणि काम यामधील आपण भाग क्रमांक चार बघत आहोत आणि या भाग क्रमांक चारमध्ये एकूण आपण दोन प्रश्न बघणार आहोत. एक प्रश्न बघितला तर काळ आणि काम आणि दुसरा जो प्रश्न आहे बघितला तर नळ आणि टाकी. आणि हे दोन्ही पण प्रश्न आपण एकाच शॉर्टकट ट्रिकने आपण हे सॉल्व करणार आहोत. आणि हे शॉर्टकट ट्रिक तुम्हाला समजली तर समोरचे सर्व पार्ट तुम्हाला इझिली तुम्हाला सॉल्व करता येणार. त्यामुळे आपल्याला हा जो टॉपिक आहे किंवा हे जे दोन प्रश्न आहे हे आपल्याला परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे आहे. त्याचबरोबर बघितलं तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशा सर्व नवीन व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहणार. पहिले प्रश्न समजून घेऊ. प्रश्न दिलेला त्याकडे थोडंसं लक्ष द्या. ए ए एक काम बारा दिवसात पूर्ण करतो. लक्ष देसान, ए एक काम बारा दिवसात करतो, तसेच बी एक काम पंधरा दिवसात पूर्ण करतो, तसेच सी एक काम वीस दिवसात पूर्ण करतो. तर ए बी सी मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील? प्रश्न विचारलेला आहे ए बी सी या मिळून किती दिवसात पूर्ण करतील. आता बघा मुलांनो, थोडंसं समजून घेऊ, कॉन्सेप्ट समजून घ्या की आपल्याला बघितलं तर ए एक काम बारा दिवसात, बी एक काम पंधरा दिवसात, सी एक काम किती वीस दिवसात पूर्ण करतो. पण आपल्याला माहिती असेल आपल्याला माहिती असेल का ए हा एका दिवशी किती काम करतो, ए एका दिवशी किती काम करतो, त्याचबरोबर बी एका दिवशी किती काम करतो, सी एका दिवशी किती काम करतो, हे आपल्याला माहिती असेल तर आपल्याला हा प्रश्न इझिली सॉल्व्ह करता येणार. त्यासाठी बघा तुम्हाला छोटीशी कॉन्सेप्ट लक्ष ठेवा की सुरुवातीला काय करू आपण, हे एकूण काम किती आहे, एकूण काम किती, एकूण काम काढण्यासाठी या तिन्ही संख्येची काय करायची, लसावी काढायची. या तिन्ही संख्येची लसावी बारा, पंधरा आणि वीस याची लसावी येते साठ, साठ. आता आल्यानंतर ए एका दिवशी किती काम करतो, लक्ष देसान, ए एका दिवशी दिवशी किती काम करतो, त्यासाठी काय करायचे, या लसावी भागेला किती घ्यायचे बारा, बारा पंच किती साठ. त्याचबरोबर बी एका दिवशी किती काम करतो, त्यासाठी साठ भागेला किती करू पंधरा, तर पंधरा चौक किती साठ. त्याचबरोबर सी एका दिवशी किती काम करतो, त्यासाठी काय करायचं, या साठ भागेला वीस, तर किती होते हे तीन लिहिलं. आता आपण बघितलं ते तिघं मिळून एका दिवशी किती काम करणार, तिघं मिळून एका दिवशी किती काम करणार त्यासाठी या सर्वांची बेरीज म्हणजे बघितलं तर नऊ आणि हे किती म्हणजे बारा. म्हणजे बघा तिघं मिळून एका दिवशी किती काम करणार तर बारा आणि एकूण काम करायचं आपल्याला साठ. मग या साठला या बारानी भाग देऊ तर उत्तर मिळणार बारा पंच साठ. म्हणजे तिघं मिळून हे एकूण काम किती दिवसात करतील तर उत्तर असणार बा पाच दिवसात. म्हणजे बघा हे प्रश्न सोडवत असताना तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे. सुरुवातीला तुम्हाला एकूण काम माहिती असेल, एकूण काम कसं काढू तर या लसावीवरून, या संख्येचा जो आहे लसावी तो का असते एकूण काम. त्यानंतर ए एका दिवशी किती काम करतो त्यासाठी या लसावी भागेला हे बारा, बी एका दिवशी किती तर ह्या लसावी भागेला पंधरा, सी एका दिवशी किती तर या लसावी भागेला किती वीस केलं. म्हणजे ए एका दिवशी पाच काम, बी एका दिवशी चार, सी एका दिवशी तीन, मग तिघं मिळून एका दिवशी किती तर किती येणार बारा. मग एकूण काम किती आहे साठ. मग या साठला आपण भाग देऊ कशाने या एकूण म्हणजे एका दिवशी तिघं मिळून किती काम करते बारा, बाराने भाग दिला तर उत्तर येते किती पाच. पाच दिवसात हे पूर्ण होतील. आता पूर्ण पुढचा जो प्रश्न आहे तो नळ आणि टाकीवरचा आहे, त्याकडे थोडंसं लक्ष द्या. पुढचा प्रश्न दिलेला बघा, अ कामा ब आणि क नळाने स्वतंत्रपणे एक टाकी अनुक्रमे बारा, पंधरा आणि वीस तासात भरली जाते किंवा रिकामी होते. एकाच वेळी ब आणि क नळाच्या साहाय्याने टाकी भरण्यास प्रारंभ केला आणि अ नळाच्या साहाय्याने टाकी रिकामी करण्यास सुरुवात केली तर किती तासांनी टाकी पूर्ण भरलेल्या स्थितीत असणार असा आपल्याला प्रश्न म्हटलेला आहे. इथं बघितलं तर अ एक टाकी बघितलं तर भरते किंवा भरते किंवा रिकामी करते किती बारा, आणि ब बघितलं तर किती आहे पंधरा, आणि क बघितलं तर किती आहे वीस. सुरुवातीला आपल्याला काय करायचं, हे जे टाकी आहे हे टाकी एकूण किती लिटरची आहे, म्हणजे हे टाकी एकूण किती लिटरची आहे त्यासाठी काय करतो आपण याचा आला लसावी, म्हणजे हे टाकी एकूण किती लिटरची आहे म्हणजे एकूण किती पाणी याच्यात बसते त्यासाठी काय करू लसावी, या सर्व संख्येचा लसावी किती बारा. त्यानंतर बघितलं तर काय म्हटलेलं आहे अ नळाने टाकी रिकामी करते. मग आपण जो बघितला तर ए एका तासात किती रिकामी करते, ए एका तासात किती रिकामी करते त्यासाठी काय करायचं आहे हे साठ भागेला बारा, बारा तर किती होते बारा पंच साठ, आणि अ बघितलं तर रिकामी करते म्हणून काय घेणार वजा, लक्षात ठेवायचं रिकामी म्हटलं तर वजा.
त्याचबरोबर ब एका तासात किती भरते, तर हा साठ भागेला किती पंधरा, तर पंधरा चौक साठ भरते म्हणून अधिक. त्याचबरोबर बघितलं तर क एका तासात किती भरतो, तर हे किती साठ भागेला किती वीस, तर म्हणजे किती होणार तीन. मग आपण हे जे तिन्ही पण नळ सुरू केले तर मग एका तासात किती पाणी जाणार, तर ए तर बघितलं सॉरी अ तर रिकामी करत आहे, पण ब आणि क काय करत आहे भरत आहे. म्हणजे हे किती झाले चार आणि तीन सात, सातमधून पाच गेले तर किती दोन. म्हणजे तिन्ही नळ सुरू केले तर एका तासात किती भरते तर दोन. आता आपल्याला भरायची टाकी किती आहे साठ, आणि तिन्ही पण सुरू केले मग याला भागेला किती करू दोन, तर उत्तर असणार तीस. म्हणजे तीस तासात ती टाकी भरल्या जाणार. भरणे बघा, भरले म्हटलं असेल, भरते म्हटलं असेल तर अधिक घ्यायचं, रिकामी म्हटलं असेल तर वजा घ्यायचं. आता हे दोन प्रश्नावरून आपण ही पूर्ण कॉन्सेप्ट समजून घेतली. यावरूनच बघितलं तर याच का म्हटलं आपण याच मेथडनी याच्या पुढचे जे प्रश्न आहे ना हे पण आपल्याला सोडवता येणार. त्यामुळे आपल्याला हे लक्षात ठेवणं आपल्याला अतिशय महत्त्वाचं आहे, म्हणजे परीक्षेच्या दृष्टिकोनातून. Okay, thank you very much, take care. पुन्हा भेटू आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. ओके.